तर मुरबे बंदरालाही राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे. वाढवणपासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर आता दुसरं बंदर उभारण्यात येणार आहे. बंदर उभारणीसाठी चार हजार दोनशे एकोणसाठ कोटी रुपयांचा खर्च प्रस्तावित करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी असलेल्या वाढवण बंदराच्या भूमिपूजनानंतर याच बंदराच्या अवघ्या पंधरा किलोमीटरवर मुरबे बंदर उभारणीला राज्य सरकारनं मंजुरी दिल्याची माहिती समोर येते. पालघरच्या पश्चिम किनारपट्टीवरील मुरबे आणि नांदगाव या गावादरम्यान समुद्रात खडकाळ भागावर हे बंदर उभारलं जाणार असल्याची माहिती आहे. दरम्यान पंचवीस दशलक्ष टन इतकी क्षमता असलेल्या या बंदराच्या उभारणीसाठी चार हजार दोनशे एकोणसाठ कोटी रुपयांचा खर्च प्रस्तावित करण्यात आला आहे. जिंदाल इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड कंपनीने या बंदराचा प्रस्ताव मागील काळात जिंदाल इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड यांनी दिला असून याला आता राज्य सरकारनंही मंजुरी दिली असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे आता पालघरमध्ये वाढवण नंतर आणखी एक बंदर उभारणीचा मार्ग मोकळा झाला आहे. तर मुरबे बंदरालाही राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे. वाढवणपासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर दुसरं बंदर उभारण्यात येणार आहे. मुरबे बंदरालाही राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे. वाढवणपासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर हे दुसरं बंदर उभारण्यात येणार आहे. बंदर उभारण्यासाठी चार हजार दोनशे एकोणसाठ कोटी रुपयांचा खर्च प्रस्तावित करण्यात येणार असल्याची माहिती मिळतेय. तर केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी असलेल्या वाढवण बंदराच्या भूमिपूजनानंतर याच बंदराच्या अवघ्या पंधरा किलोमीटर मुरबे बंदर उभारणीला राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विनायक पवार. विनायक, या संदर्भातला अधिकचा तपशील.
उपरांत केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी असलेल्या वाढवण बंदराच्या भूमिपूजनानंतर याच बंदराच्या अवघ्या पंधरा किलोमीटरवरती मुरबे बंदर उभारणीला राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. पालघरच्या पश्चिम किनारीपट्टीवरील मुरबे आणि नांदगाव या गावादरम्यान समुद्रा खडका भागावर हे बंदर उभारले जाणार असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. तर पंचवीस दशलक्ष टन इतकी क्षमता असलेल्या या बंदरासाठी बंदराच्या उभारणीसाठी चार हजार दोनशे एकोणसाठ कोटी रुपयाचा खर्च प्रस्तावित करण्यात आला आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद विनायक तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.